Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार, पी के न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. श्री कामधेनू दूध संस्थेत धनी गोसावी कोणी नाही का? जय शिवराय पॅनेल प्रचार प्रमुख प्रसंगी रावसो चौगुले यांचा सवाल. शिरोली पुलाची, तालुका हातकणंगले. मौजे वडगाव, तालुका हातकणंगले येथील श्री कामधेनू सहकारी दूध व्यावसायिक संस्थेच्या सन दोन हजार चोवीस ते एकोणतीस या पंचवार्षिक निवडणुकीत जय शिवराय पॅनेलने ग्रामदैवत श्री हनुमान व विठ्ठल मंदिर येथे प्रचार शुभारंभ केला. यावेळी सर्व ज्येष्ठ मंडळींच्या व पदाधिकारी यांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आला. प्रास्ताविकमध्ये अविनाश पाटील यांनी संस्थेत मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचे सांगितले व सर्व उमेदवारांची ओळख करून दिली. तसेच माघार घेऊन सहकार्य केलेल्या सर्व उमेदवारांचे आभार मानले. तर नारळ या चिन्हावर शिक्का मारून पॅनेलच्या सर्व उमेदवारांना निवडून देण्याची विनंती केली. प्रचार शुभारंभ प्रसंगी जय शिवराय पॅनेलचे प्रमुख व कामधेनूचे माजी चेअरमन रावसो चौगुले यांनी संस्थेच्या कारभाराबद्दल तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली. संस्थेवर बोलायचे झाल्यास पशुखाद्य किंवा दूध ॲडव्हान्स घेतली नसली तरी नावावर टाकायचे व विचारायला गेल्यास नजर चुकीने किंवा चुकून झाले आहे, घेऊन जावा असे म्हणायचे. संस्थेच्या महिन्याला मिटिंगा होत नाहीत. तीन वर्षे झाली मासिक मिटिंगच झाली नाही. असा कारभार केला कोणी? संस्था कोण चालवतंय? संचालक मंडळ आहे का नाही? ह्या संस्थेला धनी गोसावी कोणी नाहीच का? अशा पद्धतीने संस्था चालतात का? आज इतकी परिस्थिती वाईट आहे. तीन, तेरा व तेवीस तारखेला गोकुळची बिले संस्थेच्या खात्यावर जमा होतात. तीन तारखेचे बिल आणायचे, तेरा तारखेला वाटायचे, तेवीसचे आणायचे, तीन तारखेला वाटायचे, अशी परिस्थिती असून आता तर दूध उत्पादकांना वाटायला पैसेच नाहीत. चेकसुद्धा वटत नाही. संस्थेच्या सभासदास दिलेला चेक बाउन्स होतो, याचा अर्थ काय? अजून लोकांची दिवाळीची फरक बिले दिली नाहीत. अशी संस्था चालवतात का? काही समजत नाही. अशा प्रकारे सत्ताधारी मंडळींचा खरपूस समाचार त्यांनी आपल्या भाषणात घेतला. अशा परिस्थितीत संस्थेला ऊर्जावस्थेत आणण्यासाठी आपण सर्वांनी आपल्या जय शिवराय पॅनेलच्या नारळ या चिन्हावर शिक्का मारून भरघोस मतांनी निवडून द्या अशी विनंती केली. उत्पादक बबन चौगुले यांनी संस्थेत काहीतरी गोलमाल आहे हे मी मागील जनरल मीटिंगपासून सांगत आलो आहे याचा पुनरुच्चार केला. जय हनुमान या संस्थेने दहा बारा वर्षात संस्थेला जागा घेऊन इमारत उभी केली, त्यांची कौतुकास्पद कामगिरी आहे व कामधेनू संस्था तालुक्यात एक नंबर असून या संस्थेत बिले वाटायला पैसे नाहीत, हा काय प्रकार आहे? पंधरा वर्ष संस्थेला दूध नाही, तोही निवडणूक लढवतो. दुधामध्ये काटा मारायचे प्रमाण किती आहे? सर्व बेफिकीरपणा आहे. जनावरे सांभाळणाऱ्याला माहीत काय परिस्थिती होते. उठलं की गोट्यात बसायला लागते. त्यामुळे संस्था नावारूपाला येईल अशा लोकांच्या हातात कारभार देऊया. माजी सरपंच सतीश चौगुले म्हणाले की पूर्वी काय परिस्थिती होती व आता काय आहे याचा अभ्यास करण्याची गरज आहे. संस्था दोन तीन वेळा अडचणीत असताना देखील उत्पादकांनी संस्थेवर असणाऱ्या प्रेमापोटी दूध पुरवठा चालूच ठेवला आहे.
मुबारक हजारे यांनी मुस्लिम समाजाचा उमेदवार याला वगळून मतदान करण्याची माहिती आपल्यापर्यंत आली असल्याची भीती व्यक्त केली. यावर जरा सभासदात चलबिचल तर झालीच, पण अचानक सभासदाने अशी शंका उपस्थित केल्याने वातावरण काही काळ गंभीर झाले. तर जय शिवराय पॅनेलकडून असे काही होणार नाही असे म्हणावे लागले व या प्रश्नावर सारवासारव करून विषय संपवला. उमेदवार दत्तात्रय कांबळे यांनी संस्था सचिव कोणालाही काडीची किंमत देत नाही, आम्ही मागितलेली कागदपत्रे देत नाहीत, लोकांची बिले होत नाहीत, वजन काटा वजन बरोबर नाही, फॅटमध्ये बदल आहे व अशा प्रकारचे प्रश्न आहेत. यासाठी जय शिवराय पॅनेलच्या सर्व उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन केले. याशिवाय उपसरपंच रघुनाथ गोरड, दत्तात्रय परीट यांनी मनोगत व्यक्त केले. शांतीलाल कांबळे यांनी बदल हवा तर संचालक नवा अशा प्रकारचे आवाहन केले. यावेळी जय शिवराय पॅनेलचे विजय चौगुले, सुनील खारेपाटणे, स्वप्नील चौगुले, अमोल झांबरे व दूध उत्पादक उपस्थित होते. आभार विनोद शेट्टे यांनी मानले.
तर पूर्वी संस्थेची परिस्थिती काय होती आणि आज संस्थेची परिस्थिती काय आहे याचा अभ्यास करण्याची गरज खरोखर सगळ्यांना आहे. त्या दृष्टिकोनातून त्या अनुषंगानं आम्ही सर्वांनी मिळून चांगले उमेदवार देण्याचा या पॅनलच्या माध्यमातून प्रयत्न केला आहे. मी या सर्व उमेदवारांना प्रचंड मताने विजयी करा आणि संस्था आपली जी मी कामधेनू सर्व दूध उत्पादकांना खरोखर धन्यवाद देतो. संस्था एवढी अडचणीत असताना दोन तीन वेळा वेगवेगळ्या अडचणीतून गेली असताना सुद्धा लोकांचं त्या संस्थेवरचं प्रेम कमी झालेलं नाही आणि लोकांनी एवढ्या अडचणीत सुद्धा नुकसान होत असताना सुद्धा त्या संस्थेला दूध घातलेलं आहे आणि ती संस्था टिकली पाहिजे, प्रयत्न करूया आणि जय शिवराय कामधेनू विकास पॅनल सगळ्यांवर निवडून आणूया. मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय शिवराय ग्राम विकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना शुभेच्छा देतो आणि आपण सर्वांनी मिळून या पॅनेलला सर्वात जास्त मतांनी निवडून आणूया व ती संस्था टिकवूया. आणि ज्या पद्धतीनं आताच बबन चौगुले यांनी सांगितलं की संस्था जर काही अज्ञान लोकांच्या हातात गेल्यानंतर काय वाताहत होते त्या संस्थेची, काय अवस्था होती त्याची, ते आपण या गेल्या पाच वर्षात अडचणीतून बाहेर करून काढायचं असेल तर जय शिवराय कामधेनू विकास आघाडीशिवाय पर्याय नाही. त्यामुळे आपण सर्वांनी सर्व उमेदवारांना जास्तीत जास्त मतांना निवडून आणूया आणि मी त्यांना सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
दूध घालतो कामधेनू पहिला तिथं आम्हाला अडचण होती, त्यामुळे आम्ही दूध घालायला चालू केलं इथं चॅनलला. नंतरच आमच्या रमेशला फोन केला आम्ही, बाबा पैसे थोडं पाहिजे आम्हाला, ते काय पैसे आम्हाला दिले नाही. आणि दूध आमचं कमीत कमी रोजचं पाच हजार दूध होतं, त्याने दूध त्यांनी दिलं नाही आम्हाला, पैसे दिले नाही. आमच्या अडचण पैसे मिळाले आम्हाला. मग इकडं आम्ही फोन विचारला, इकडे पैसे आम्हाला मिळाले. मग आजपासून दूध आम्ही इकडं चालू करतो. आम्हाला दूध आम्ही फायदा झाल्या.
ते सगळ्या सीट आपल्या पडून द्या, ही माझी भावना आहे. दुसरं काही सुद्धा म्हणजे मला बोलायची काही इच्छा नाही. मी सगळी माझ्या मा माझ्याबद्दल आल्यात ती मला प्रत्येकजण तसंच म्हणाल्या, तुमची सीट वगैरे, तुमची सीट वगैरे.
ते आपोआप पसरवलेलं होतं.
नाही आपोआप असं म्हणूनच इथं विषय मांडला मी, म्हणून मी आपोआप आता इथं तुमच्या समोर सगळ्यांच्या समोर मी मांडलं.
नाहीतर सगळी पूर्ण आहे.
आता तीन दिवस झालं बबनदास तेच सांगायला, आलं तर सगळ्या समाजाची शिटा यायला पाहिजे.
मी मी बोलत असताना मी मला थोडासा असा कानोसा आला होता.
नाही नाही, तेच की मला बरोबर आहे.
मी आज आणि सगळ्यांना एकच सांगतो, स्पर्धकला सगळं काम करून द्या, आलं जायला.
माझ्या कानापुढं आले, माझ्या कानापुढं आलं म्हणून मी माझ्या म्हणजे माझे हे केलो.
आता.
जनरल मिटिंगला काय ठराव झाला? स्वप्नीलच्या नावावर. वाईट काय स्वप्नीलच्या नावावरती, चांगलं काय त्यांच्या नावावरती. एक तुम्हाला सांगतो, त्यातला एक त्याचा काही संबंध नसताना तो काय म्हटला, आम्हाला जी ठेवायचे ती ठेवल्यात, ज्यांना काढायचं ते काढले, काय करायचं ते करून घ्या. आज महिला आहेत, त्यांच्यासमोर ते बोलायला नको शब्द, असे अपशब्द तिथं अण्णा आम्ही ऐकले. आज आम्ही संघर्ष केला, उपोषणला बसलो, पाच सहा जण उपोषणला बसलो. ते उपोषणला अण्णा बसण्याची वेळ का आली आहे तुम्हाला सांगतो की तिथं दुधाच्या काट्यापासून तुम्हाला सांगतो की डेअरीतला काटा हा प्रत्येक सहा महिन्याला स्वप्नीलला पुढे केलं, पळता पै हे पळायला पाहिजे.
थोडक्यात थोडक्यात ये.
आम्हाला जास्त माहिती असणार कोण आमच्यातला. आणि तक्रार केली, पोलीस पाटलांच्याकडे तक्रार केली, सरपंच वहिनी तुमच्याकडे पण आम्ही तक्रार केली, प्रत्येकांच्याकडे तक्रार केली. काय कागद मागा गेलं तर काय कागद नाही. प्रत्येक संचालकांच्या घराला गेलो, तो संचालक म्हणतो की मला दोन वर्षे मिटिंगला बोलवलं नाही. मग काय तू नुसता नावाला मिटिंग असते, तिथं काय चाललंय ते माहित नाही, चेअरमनना काय चाललंय ते माहित नाही. अरे डेअरी विकली दस्त झाला तर ह्या बॉडीला माहित नाही. मग ते कॅन ते घेऊन तुम्हाला रस्त्यावरती उभा राहत नाही, दूध वतायला लागणार. अनेकांच्या लढतरी आहेत, कुणाचे चेक बॉन्ड्स झाल्या, कुणाला ऍडव्हान्स नाही, अशी परिस्थिती ती डेअरी. फक्त आम्ही दूध घालतोय त्या नावासाठी, फक्त कामधेनू नाव टिकवण्यासाठी.
करणे, अफवा पसरणे याच्यापेक्षा हे आता आमचा अनुभव सांगतो. आम्ही आता ग्रामपंचायतमध्ये तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं तुम्ही ज्या पद्धती.
परवाच्या मीटिंग सभेमध्ये बोलताना काहीतरी मी त्यांच्या समोरच्या माणसाच्या भावना दुखावल्या जातील, हे माझी काय झाली मर्यादा नाही, काहीतरी बोललो मी त्या गोष्टीबद्दल मला त्या संघटनेच्या नेत्यांनी माफ करावं एवढंच मी सांगतो. लागलेल्या निवडणुकीत तेरा जागेसाठी ग्रामपंचायतीची कामगिरी तुमची निवडणूक लागली. या तेरा जागेसाठी स्वतः तेरा उमेदवार नसून स्वतः आपण राहिलोय ह्या भावनेनं सगळ्यांनी प्रयत्न करून या पॅनेलला निवडून आणून द्यायचं. काय उमेदवार आहेत म्हणून आपण बी स्वतः उमेदवार आहे ह्याच उद्देशानं आपण राबलं पाहिजे, तेव्हा कुठं हे पॅनेल चांगली उपयोगी ठरेल. काय उमेदवारानं प्रत्येक घरी जाऊन पाया पडून मतदान मागितलं पाहिजे असं काही नाही. आपल्या परिचयातलं एक दोन मतदान प्रत्येकाने मिळवून त्या पॅनेलला दान केलं पाहिजे हे माझं मत.
नाही.
नाही, आळे करणार आहे, त्यांच्या विरोधकांचे करणार आहे. तर ह्या संस्थेच्या कारभारावर बोलायचं झालं, नेलेलं नसताना विचारायला गेले की चुकून पडले पैसे घेऊन जा. ही संस्था आहे, काय काय करायचं ते चेक करायचं असतं. कुणी संचालक आहे, तीन वर्ष झाले त्या ग्राम ह्याचे कामधेनू संस्थेची मिटिंगच नाही, मासिक मिटिंग नाही. मग ह्यो कारभार केला कोणी आणि चालवतोय कोण? त्याला काय तर संचालक मंडळ कोण आहे का नाही? त्याला धनी धनी गोसावी कोण नाहीच आहे काय? अशा पद्धतीने संस्था चालवून चालले, त्यामुळे ते डबघाईला आले. आज त्या संस्थेची परिस्थिती एवढी वाईट आहे, तीन तेरा तेवीस तारखेला गोकुळची बिलं जमा होते त्यांच्या अण्णासाहेब खात्यावर. तेराचं आणायचं तीनचं वाटायचं, तेवीसचं आणायचं तेराचं वाटायचं, अशी तिथं परिस्थिती आहे. आज परिस्थिती भयंकर भयंकर बिकट केली त्यांनी. ते पण आठ आठ दिवस पैसे मिळत नाही. चेक देतोय, चेक बॉन्ड्स होत्या, चेक संस्थेचं बॉन्ड्स होते, याला अर्थ काय आहे?
अजून सावध फरक बिल बावीस हजार अजून येणार.
अजून लोकांची फरक बिले द्यायची आहे दिवाळीतली. कसं काय चालणार चालू संस्था काय समजत नाही. तर या सुज्ञ सभासदांनी मुबारक वर्गे तुझा विषय हनुमानाच्या साक्षीने सांगतो,
नाही नाही, म्हणजे मला मला समाजामध्ये
असू दे, तसं आमच्या हातनं आयुष्यात कधी घडलेलं नाही.
मला माहिती आहे की आता आमच्या बाबानं चाळीस पंचेचाळीस वर्ष तुमच्यानं केलं ना कारभार.
तो काय प्रकार आठ तारखेला जरा वेळात वेळ काढून आमच्या पॅनलला मतदान करावा आणि आपल्या संबंधित जे लोक आहेत त्यांना सुद्धा आपण प्रवृत्त करून मतदान आमच्या पॅनलला करा एवढी नम्र विनंती करतो आणि थांबतो.
करूया. आणि मला आता आभार मानायला इथं उभा केलं. तुम्ही सगळ्यांनी वेळात वेळ काढून जय शिवराय पॅनेलच्या प्रचार शुभारंभाला आलात आणि आम्हाला तुमचे आशीर्वाद द्या. आम्ही जे काही करणार ते सगळं पारदर्शक करणार. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं कामधेनू दूध डेअरी जी आहे ही पहिली जशी होती त्या पद्धतीनं करायचा प्रयत्न करणार. तुम्ही प्रचार शुभारंभ प्रसंगी आलात त्याबद्दल सगळ्यांचे आभार मानतो आणि हा कार्यक्रम संपला असं जाहीर.
तेव्हा इकडे.
यानंतर आपले उमेदवार बाकीच्या देवांना जाऊन नारळ फोडून येतील.